नवोदित कलाकारांच्या फसवणुकीवर भाष्य करणाऱ्या घोडचूकचा प्रवास अक्कलकोटमधून सुरू. अक्कलकोट शहरात लघुपट घोडचूकच्या पहिल्या पोस्टर अनावरणाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला चित्रपटाशी संबंधित अनेक मान्यवर उपस्थित होते. या लघुपटाचे लेखक व निर्माते नितीन गायकवाड, दिग्दर्शिका मयुरी गायकवाड, कॅमेरामन पोपटराव सानप यांच्यासह कलाकार दिलीप जाधव, तुषार घोरपडे, मीरा पासवान, वंदना शिंदे, रोहिणी आवारी, निखिल भिसे, अनुष्का गुरव, भरत कदम, राहुल सोनावले आदींनी हजेरी लावली. पोस्टरचे अनावरण अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिर व चोळप्पा मंदिरात करण्यात आले. यावेळी मोहोळ नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते रुपेश धोत्रे यांनी उपस्थित राहून लघुपटाच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन केले. घोडचूक या लघुचित्रपटाची कथा चित्रपटसृष्टीत नवोदित कलाकारांची होणारी फसवणूक या गंभीर विषयावर आधारित असून समाजाला जागरूक करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला आहे. अक्कलकोट येथील श्री या कार्यक्रमाचं विशेष नियोजन स्थानिक कलाकार माने यांनी केलंय. DSP news live Karad प्रतिनिधी पोपटराव सानप.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.